तुकारांगोआ राम कृष्ण राम शिवाजी महाराजांकडनं आलो तुमच्या घरच्यांसाठी दागिन कापड हा लय काय काय घेऊन आलो या विठ्ठल विठ्ठल अहो या धनधान्याचा लोभ नाही आम्हाला हवा असं काय करताय हव फक्त तुमच्या बायका पोरांसाठी नाही तुमच्यासाठी बी लय काय काय धाडले काय काय धाडले हे बघा या चांदीच्या मुठी असलेल्या दोन दिवट्या हे रेशमी छत्र आणि तो पहा तो सजवलेला घोडा खास तुमच्या करता पांडुरंग पांडुरंग माऊली अ हे तर सार पांडुरंगाना आधीच धाडलंय केव्हाच अ रात्रंदिवस दिवस तिन्ही त्रिकाळ जळणारे दोन पलिते चंद्र सूर्य केव्हापासून धाडले हे अख्ख आभाळाच छत्र आमच्या माथ्यावर धरलंय विठ्ठला आणि हे दोन भक्कम पाय दिलेत की जाय करण्यासाठी दिवट्या छत्री घोडे हे तो बऱ्यात नव्हे मुंगी आणि राव आम्हा सारखाची जीव शिवराजे दयाळू आहेत त्यांना सांगा व्रती असावं मनामध्ये नामस्मरण ठेवावं हरिस्मरणामध्ये लीन व्हावं या धनाचा आम्हाला लोभ नाही आणि आम्हाला आनंद येणार नाही पण शिवबांच्या हरिस्मरणानं मात्र आम्ही समाधान पाहू विठ्ठल विठ्ठाल विठ्ठल हा सांगावा धाडा शिवराजांना अरे? राजे महाराज राम कृष्ण महाराज मिळाला आपला सांगावा आम्हाला मिळाला महाराज आम्ही कसले राजे केवळ नाम मात्र पण आता नाही आता आम्ही आपले शिष्य आणि हरीचे दास झालो आहोत राम कृष्ण हरी राम कृष्ण महाराज आमच्या डोळ्यात आपण वैराग्याचं अंजन घातलं नरजन्माच्या सार्थक्याचा मार्ग दाखवलात महाराज बाजी सरजीराव जी राजंत तुम्ही परत जा आता आम्ही तुकोबा रायांच्या पायीचे दास झालो आहोत पर आम्ही आऊ साहेब काय सांगायचं आऊ साहेबांना सांगा आपल्या शिवबान स्वतःला ओळखलं दगडा मातीच्या किल्ल्यातील शत्रूंना जिंकण्याऐवजी मनुष्यात मला छळणाऱ्या मोह माया आदी खऱ्या शत्रूंना जिंकण्यात शिवबा गुंतला आहे म्हणावं राजे राज आता ऐका आमचा आता तुकाराम गुहा जातील तिथेच आम्ही जाऊ जस ते वागायला सांगतील तसे आम्ही वागू त्यांच्या सावलीत आमचे जीवन कंठू त्यांचे कीर्तन ऐकत आमचे जीवन व्यतीत करू तुकाराम गुहा आता आपणच गुरु आहात आमचे आम्हाला ज्ञानाचा मार्ग दाखवा विठ्ठल विठ्ठाल विठ्ठल शिवाराजे आता आम्ही जे सांगतोय ते नीट ध्यान देऊन ऐका बरं राजसत्ता प्राप्त केल्यानंतर प्रजेचं पालन करणं हे तो राजियांचं प्रथम कर्तव्य हे कर्तव्य करत असताना आपण वैराग्याच्या मार्गापासून दूर होतोय असा मनी भाव येऊ लागला तर एक सोपा उपाय सांगतो माऊली कर्तव्य करत असताना मनामध्ये निरंतर ईश्वराचा वास राहावा त्रिकालापर्यंत आपले नाव इतिहासावर कोरले जाईल शिव पण महाराज क्षत्रियत्वाच पालन करायचं असेल तर आम्हाला हिंसा करावी लागेल एकीकडे आपण म्हणता लोकांवर दया दाखवा श्री हरीची करुणा अंतकरणात बाळगा मग महाराज तलवार न उपसता आम्ही क्षात्र धर्माचे पालन करावे कसे दया दयातोशी भाव भूतांचे पालन आणि कंटकांचे शिवराजे प्रजेचं संरक्षण करताना पालन करताना सर्वस्व झोकून देऊन करावं सर्वस्वाचा त्याग करावा पण त्याच वेळी जो आपल्या प्रजेला नाडतो पीडा देतो कष्ट देतो दुःख देतो अशा दुष्टांचं निर्दालन करताना कोणताही मुलाहिजा न ठेवता त्यांचा समूळ नायनाट करावा तरच परम क्षत्रियास प्राप्त व्हा महाराज आज आपण केलेल्या उपदेशानं आम्हाला आमच्या खऱ्या कर्तव्याची जाणीव झाली